नमस्कार मित्रांनो, लघुवाद न्यायालय मुंबई अंतर्गत जाहिरात आलेले बघा, ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदासाठी. तर निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी अशा पद्धतीने तुम्हाला प्रोसेस असणार मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की अर्ज कसं करायचा आहे. बरेच कॅन्डिडेटला प्रॉब्लेम होतोय की अर्ज करताना अडचणीत आहे, तर कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे तुम्हाला अर्ज करताना. तर बघू शकता मित्रांनो, बघा लघुवाद न्यायालय मुंबई अंतर्गत असा एक तुम्हाला प्रिंट काढायची मित्रांनो. बघा कोणती लिंक ओपन करायची तुम्हाला, ह्या लिंकवरती तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. ही लिंक ओपन करायची, ह्या लिंकवरती तुम्हाला अशा प्रकारचे PDF file भेटून जाईल मित्रांनो. ही डाउनलोड करायची, तुम्ही कलरमध्ये पण काढू शकता आणि ब्लॅक अँड व्हाईट पण काढू शकता. आणि A4 size पाहिजे आणि झेरॉक्स क्लिअर पाहिजे मित्रांनो, अंधुक अंधुक नाही पाहिजे, जेणेकरून समोरच्याला अडचण येईल. तर व्यवस्थित सर्व क्लिअर दिसले पाहिजे, स्पष्ट दिसले पाहिजे. तर बघा मित्रांनो, बघा फॉर्म भरण्याची प्रोसेस काय बघू शकता तुम्ही. हा जे कॉलम आहे बघा, ह्या कॉलममध्ये तुम्हाला फोटो लावायचा आहे. इथं फोटो चिपकवलं की तुम्ही आणि ह्या बॉक्समध्ये काही काही जणांचं म्हणणं आहे की ह्या बॉक्समध्ये काय करायचं सर, तुम्ही काय करा बघा, दोन ऑप्शन आहे. जेवढं माझं एक्सपिरियन्स आहे त्यानुसार मी सांगतोय मित्रांनो. बघा पहिला जो एक बॉक्स आहे, जो त्या बॉक्समध्ये आपल्याला फोटो लावायचा आहे, कलर फोटो. आणि दुसऱ्या बॉक्समध्ये बघू शकता तुम्ही, एक तर तुम्ही ह्या बॉक्समध्ये साईन करू शकता. ह्या बॉक्सच्या बाहेर साईन नाही गेली पाहिजे मित्रांनो, पहिली गोष्ट. ह्या बॉक्सच्या बाहेर साईन नाही गेली पाहिजे, फक्त ह्या बॉक्समध्ये साईन झाली पाहिजे. फर्स्ट ह्या बॉक्समध्ये साईन करा. सेकंड तुम्ही काय करू शकता, अर्धी साईन ह्या बॉक्समध्ये, अर्धी साईन या फोटोवरती. बघा मी तुम्हाला जसं आता एक्झाम्पल दाखवतो, आता बघूया आपण, मी तुम्हाला ट्राय करून दाखवतो. बघा एखादं फॉर्म म्हणजे साईन कसं करायचं आहे बघू शकता. मी काय केलं बघा मित्रांनो, साईन केली. आता साईन कशी केली बघा, अर्धी साईन फोटोवरती आणि अर्धी साईन कॉलममध्ये म्हणजे बॉक्समध्ये, म्हणजे बॉक्सच्या बाहेर नाही गेलो मित्रांनो मी, कारण ह्या साईडला नाही गेलो पाहिजे तुम्ही, ह्या साईडला ही साईन किंवा ह्या साईडला साईन गेली नाही पाहिजे मित्रांनो. हे झालं फर्स्ट ट्रिक. आता सेकंडमध्ये तुम्ही काय करू शकता मित्रांनो, फक्त या बॉक्समध्ये तुम्ही साईन करू शकता. बघा मित्रांनो, समजून घ्या तुम्ही, फक्त ह्या बॉक्समध्ये साईन करा, जे पण तुमचं नाव असेल बघा ह्या बॉक्समध्ये तुम्ही साईन करू शकता. सेकंड ऑप्शन आहे तुम्हाला. तर इथं बऱ्याच जणांना अडचण येते की बॉक्समध्ये साईन करू की फोटोवरती साईन करायची. तुम्हाला दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही एक करू शकता, काही अडचण येणार नाही मित्रांनो. तर बघा, आणि बघा अर्ज केलेलं पद तुम्हाला निवडायचे मित्रांनो. तुम्हाला इथं आता जर तुम्ही ग्रंथपाल निवडला असेल, या ग्रंथपाल या पदासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. बघा असे क्लिक करायचं तुम्हाला या ग्रंथपालमध्ये बघू शकता तुम्ही, असे क्लिक करा मित्रांनो. जर माळीमध्ये करत असाल तर माळीवरती क्लिक करा, पहारेकरीवरती करायचं असेल तर पहारेकरी जर करिअरसाठी तुम्ही जर अर्ज करत असाल तर पहारेकरीवरती असं क्लिक करा. जर मित्रांनो तुम्ही जर क्लिक केलंच नाही याच्यावरती आणि तुम्ही सर्व फॉर्म व्यवस्थित भरलेले आहे, सर्व काही तुमचं अर्ज व्यवस्थित दिलेलं, तुम्ही लिफाफा व्यवस्थित करून ठेवलेला आहे आणि स्पीड पोस्ट आणि पाठवले, त्यांच्याकडे पण पोहोचलं समजा तुमचा अर्ज, बट तुम्ही ह्या तीन पदापैकी ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात, जर तुम्ही इथं क्लिक नाही केलं ना तर तुमचं अर्ज रद्द होईल मित्रांनो. कारण की त्यांना समजणार नाही तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करताय, त्यामुळे ते तुमचं अर्ज कॅन्सल करून टाकतील, रद्द करून टाकतील, तुमचं यादीत नाव येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक काय करा मित्रांनो, तुम्ही जर ग्रंथपाल पदासाठी अप्लाय करत असाल तर क्लिक करा मित्रांनो, आणि माळीसाठी करत असाल तर असे क्लिक करा, पहारेकरीसाठी करत असाल तर असे क्लिक करा मित्रांनो, समजून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला हे क्लिक करायचं आहे मित्रांनो, मी वारंवार सांगतो परत. बघा आता खाली काय प्रोसेस आहे, अर्जदाराचे नाव बघू शकता तुम्ही, आडनाव अगोदर लिहायचं आहे, नाव आणि वडिलांचे नाव. इथं मिस्टेक करू नका मित्रांनो. बरेच जण काय होतात माहिती आहे का, आपलं नाव लिहून टाकतात अगोदर अर्ज न बघता, कारण ती एक सवय झालेली असते. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक अर्ज म्हणजे वाचून घ्या अगोदर व्यवस्थित. आपलं नाव अगोदर आडनाव लिहायचं आहे, नंतर नाव आणि वडिलांचं नाव. खाली बघू शकता इंग्रजीमध्ये लिहायचं मित्रांनो, same surname, first name and middle name. खाली तुमचं ॲड्रेस जे पण आहे, म्हणजे पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता पाहिजे मित्रांनो, पिनकोड सहित, पिनकोड पण टाका मित्रांनो. आणि कायमस्वरूपी पूर्ण पत्ता तुम्हाला ते सेम पत्ता तुम्ही इथं टाकू शकता. आणि राष्ट्रीय तत्व, संपर्क, तुमचा मोबाईल नंबर, दोन दोन कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही देऊ शकता इथं, जेणेकरून एखादा नंबर नाही लागला तर दुसरा नंबर लावू शकतो. Email ID compulsory मित्रांनो, तुम्हाला काही अपडेट आली तर ईमेल IDवरती किंवा मेल तुम्हाला मेसेज येऊ शकतो, मेल पण येऊ शकतो, मेसेज येऊ शकतो. सेवा योजना, जर तुम्हाला काही अनुभव असेल तर तुम्ही इथं टाकू शकता.
दुसरी गोष्ट बघा, कार्यालय नोंदणी व अनुक्रमांक, जे कार्यालयातील नोंदणी व अनुक्रमांक इथं टाकायचं तुम्हाला. लिंग पुरुष, स्त्री जे काही असेल ते तुम्ही ॲड करू शकता. दिव्यांग आहात तर होय किंवा नाही. शासकीय सेवेत आहात का, होय किंवा नाही करायचं तुम्हाला. असल्यास सध्याच्या कार्यालयाचे ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं तुम्हाला. जर तुम्ही कुठं कार्यालयात जर जॉबला असाल तर तुम्हाला इथं ना हरकत प्रमाणपत्र जोडायचं मित्रांनो. असेल तर हो करा, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. प्रकल्पग्रस्त असाल तर होय किंवा नाही करा. इथं धर्म, प्रजात, प्रवर्ग हे सर्व कॅटेगरी तुम्ही वाईज तुम्ही इथं ॲड करू शकता, तुम्ही कोणती कॅटेगरी तुमची. तर जात प्रमाणपत्र आहे का, होय नाही इथं देऊ शकता तुम्ही. जन्मदिनांक बघा, दिनांक, महिना आणि वर्ष. अगोदर तुम्हाला दिनांक टाकायचं, नंतर महिना आणि नंतर वर्ष. खाली तुम्हाला दिनांक, महिना, वर्ष हे अक्षरामध्ये लिहायचं मित्रांनो, लिहून पाठवायचं तुम्हाला. जसे की एक एक्झाम्पल मी सांगतो आता तुम्हाला. आता तुम्ही समजा इथं जे काही लिहिलं 12/5/2090, ओके, सॉरी 12/5/1990. जर तुम्ही अशी डेट ऑफ बर्थ इथं लिहिल्यानंतर बघा 12/1/1990, जर तुम्ही बघा वरती असं लिहित असाल तर खाली तुम्हाला मित्रांनो काय लिहायचं बघा, 12/1, बघा अशी 12, असं 12/1, 12/1/1990 असं तुम्हाला अक्षरामध्ये लिहायचं आहे मित्रांनो. खाली बघा, जाहिरातीतील नमूद दिनांक, तुमचं वय ज्या दिवशी तुमचं वय किती भरतंय, वर्ष किती आणि महिने किती होत आहे. जाहिरातीच्या दिवशी बघा 11 तारखेला दिलेले आहे, 11/9/2025 पर्यंत तुमचं वय किती आहे इथं लिहायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही विवाहित असाल तर इथं विवाहित किंवा अविवाहित लिहा, क्लिक करा याच्यावरती, असं क्लिक करायचं मित्रांनो. हे नेहमी लक्षात राहू द्या, तुम्ही असे क्लिक करत जा. जर तुमच्या हद्दीत काही मुलं संख्या असेल तर इथं लिहू शकता तुम्ही, लग्न झालं असेल तर. नंतर जन्म झालेल्या मुलांची संख्या लिहू शकता इथं. महाराष्ट्राचे रहिवासी होय किंवा नाही.
प्रमाणपत्र आहे का? प्रमाणपत्र असल्यास बघायचं मित्रांनो तुम्हाला. मराठी लिहिता वाचता येते का? होय. अवगत अन्य भाषा, जर तुम्हाला दुसरी भाषा येत असेल तर ते पण लिहू शकता. यापूर्वी कोणत्याही फौजदारी कार्यवाही केली आहे का? होय किंवा नाही तुम्ही लिहू शकता. असल्यास तपशील द्यावा लागतो तुम्हाला. कोणतीही फौजदारी कारवाई प्रलंबित आहे का? तर होय नाही करू शकता. यापूर्वी कारवाई न्यायालयाचे दोषी ठरले आहेत का? ठरले होते का? होय नाही करू शकता मित्रांनो तुम्ही इथं. खाली शिस्तभंगाची कारवाई झाली आहे का? खाली बघा काय दिलेलं आहे. कोणत्याही न्यायालय महाराष्ट्र लोकसंख्या लोक सॉरी महाराष्ट्र लोकसेवा आयोग, MPSC, केंद्रीय लोकसेवा आयोग, UPSC, कोणत्याही राज्य किंवा सेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमस्वरूपी काढून टाकले आहे का? तर असं काही असेल तर तुम्ही होय नाही करू शकता. नातेवाईक न्यायसंस्थेत कार्यरत आहे का? होय का नाही, असल्यास तपशील. जर कोणी तुमचे नातेवाईक असेल न्यायसंस्थेत हायकोर्टात असेल तर तुम्ही इथं लिहू शकता आणि त्यांचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता तुम्ही आणि कोणतं पद आहे. उमेदवारास ओळखत असलेल्या जबाबदार व्यक्तीचे नावे. बघा मित्रांनो, इथं फर्स्ट आणि इथं सेकंड. तुम्ही मित्रांनो इथं जे चारित्र्य सर्टिफिकेट आहे मित्रांनो, तर तुम्हाला इथं दोन व्यक्तीचे नावं द्यायचे मित्रांनो. वकील असेल, डॉक्टर असेल, सरपंच, नगरसेवक, तुम्ही यांचं पण देऊ शकता मित्रांनो. खासदार, आमदार, पण त्यांचं इथं नाव, पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर हे तुम्हाला इथं लिहायचं आहे मित्रांनो. कारण की ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल, तुम्हाला हे चारित्र्य सर्टिफिकेट त्यावेळेस तुम्हाला हे द्यावं लागेल मित्रांनो. तुम्हाला कमीत कमी दोन पाहिजे मित्रांनो. दोन उमेदवाराचे इथं नाव द्यायचं आहे. एक तर तुम्ही डॉक्टर, वकील, नगरसेवक, सरपंच, आमदार, खासदार किंवा प्रिन्सिपल यांचं पण देऊ शकता मित्रांनो. फक्त ते गावातलंच पाहिजे तुमचं. आणि इथं तुमचं आणि तुम्ही ज्यांचं इथं नाव आणि पूर्ण पत्ता लिहिणार आहे मित्रांनो, त्यासोबत त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देणं खूप गरजेचं आहे. हे मिस्टेक करू नका मित्रांनो. मोबाईल नंबर पाहिजेच, त्याशिवाय तुम्ही ते सबमिट करू नका. आणि खाली बघा मित्रांनो, शैक्षणिक एज्युकेशन जे पण झालेलं तुमचं, मंडळ, 10वी, 12वी.
SSC, HSC, BA, BSc, BCom जे पण झालेले मित्रांनो तुम्ही इथं देऊ शकता. युनिव्हर्सिटीचं नाव, वर्ष, प्राप्त गुण, कमाल गुण, टक्केवारी, श्रेणी, कोणत्या प्रयत्नात प्रयत्न झाला, फर्स्ट, सेकंड, थर्ड तुम्ही असं देऊ शकता मित्रांनो इथं. हे पूर्ण तुम्हाला सबमिट करायचं मित्रांनो. तुमचं एज्युकेशन किती झालेलं आहे, MSIT, typing वगैरे सर्व तुम्ही इथं डिटेल्स देऊ शकता. खाली बघा मित्रांनो, टंकलेखन म्हणजे तुमचं जर टायपिंग वगैरे झालं असेल तर तुम्ही इथं टायपिंगचं पण लिहू शकता. लघुलेखन जर स्टेनो झालं असेल तर स्टेनोचं देऊ शकता. MSITचं इथं माहिती भरू शकता मित्रांनो. खाली बघू शकता तुम्ही अनुभव संबंधित काम केल्याचे ठिकाण, कार्यालय नाव, जर तुम्हाला काही अनुभव असेल तर इथं सर्व डिटेल्स द्यायचं आहे. कोणत्या दिनांक म्हणजे कधीपासून तुम्ही काम करताय आणि किती वर्ष झाले तुम्हाला, हे सर्व माहिती द्यायची. प्रतिज्ञालेख, तुम्हाला इथं तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आणि इथं तुमचं दिनांक, ठिकाण, इथं तुमचं नाव लिहा, गावाचं नाव आणि खाली तुमचं पूर्ण नाव लिहिल्यानंतर साईन करा मित्रांनो. हे तुम्हाला प्रिंट काढायचं मित्रांनो, प्रिंट भेटून जाईल साईटवरती. नमुना नंबर अ बघा, घोषणापत्र, इथं तुमचं नाव लिहायचं आहे, किती मुलं आहे तुम्हाला, मुलांची संख्या आणि खाली दिनांक, स्थळ आणि पूर्ण नाव आणि सही. नमुना ब चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र मित्रांनो बघू शकता तुम्ही, प्रमाणित करण्यात येते की श्रीमती जे तुमचं नाव वगैरे, तालुका, जिल्हा, रहिवासी. इथे तुम्हाला हे चारित्र्य प्रमाणपत्र द्यायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे दोन द्यायचे मित्रांनो. तर इथं तुमचं डेट कोणत्या दिवशी दिलेलं आहे, दिनांक, स्थळ आणि इथं प्रमाणपत्र देणाऱ्याचे पूर्ण नाव स्वहस्ते लिहून सही करावी. बघा मित्रांनो, त्यांच्या अक्षरात इथं लिहून घ्यायचं, त्यांच्याकडून त्यांची सही वगैरे घ्यायची मित्रांनो. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस हे पाहिजे मित्रांनो. इथं फक्त तुम्ही त्यांचं नाव आणि सही करून घेऊ शकता. वरती फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे द्यायचं मित्रांनो. बघा खाली प्रमाणपत्र देण्याचा तपशील बघा मित्रांनो, इथं तुम्हाला त्यांचं नाव, पूर्ण नाव, ॲड्रेस, पिनकोडसह मोबाईल नंबर आणि पदनाम असल्यास. बघा मित्रांनो, जे चारित्र्य प्रमाणपत्र घेणार तुम्ही ज्यांच्याकडून, त्यांचं पूर्ण नाव, पत्ता, पिनकोडसह मोबाईल नंबर आणि जे पदनाम आहे, जे आमदार, खासदार, डॉक्टर, नगरसेवक जे पण असतील त्यांचं तुम्ही इथं कोणत्या पदावरती आहे ज्यांच्याकडून घेतलेले त्यांचं पदाचं नाव इथं टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे मित्रांनो फॉर्म भरायचं आहे. तर हे सर्व तुम्हाला PDF म्हणजे प्रिंट काढून घ्यायची आणि फॉर्म भरायचा आहे. लिफाफामध्ये तुम्हाला स्पीड पोस्टाने पाठवायचे मित्रांनो, जेणेकरून स्पीड पोस्टाने तुम्ही लवकर तुमचं 2 ते 3 दिवसात लवकर पोहोचेल फॉर्म. साध्या पोस्टाने पाठवलं तर वेळ लागतो मित्रांनो, तर तुम्ही स्पीड पोस्टानेच पाठवा, जेणेकरून तुमचा फॉर्म लवकर पोहोचेल. तर अशा प्रकारे प्रोसेस आहे मित्रांनो. फॉर्ममध्ये काही चुका करू नका, काळजीपूर्वक फॉर्म भरा. अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचे मित्रांनो. तर मी एक प्रयत्न केला आहे छोटासा की तुम्हाला हे सर्व समजेल की म्हणजे फॉर्म अर्ज कसं भरायचं आहे. जर काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. एक माझा छोटासा प्रयत्न आहे. जर काही चुकल्यास तिथं तुम्ही, जर माझ्याकडून काही जर चुकलं असेल तर तुम्ही मिस्टेक करू नका मित्रांनो. तिथं काळजीपूर्वक सर्व वाचून घ्या अगोदर, काय रिक्वायरमेंट आहे, काय दिलेलं आहे, कोणते कोणते फॉर्ममध्ये काय दिलेलं आहे, त्यांना काय अपेक्षा आहे, म्हणजे अर्जमध्ये काय द्यायचं आहे, कुठं काय लिहायचं आहे, हे सर्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी पण एकदा तुम्ही काळजीपूर्वक जे पण रिक्वायरमेंट आहे ते सर्व तुम्ही एकदा PDF काढून वाचून घ्या, प्रिंट काढा फॉर्मची आणि नंतरच अर्ज भरा मित्रांनो. आणि सॉरी मित्रांनो, एक गोष्ट आली बघा, तुम्हाला बघा 2 फोटो एक्स्ट्रा पण द्यायची मित्रांनो. 2 फोटो एक्स्ट्रा द्यायचं आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची साईन नाही करायची मित्रांनो, कारण की तुम्हाला सांगितलेलं आहे ॲडमध्ये, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्रा 2 फोटो द्यायचे. इथं एक तर फोटो लावायचे आहे तुम्हाला, म्हणजे हे एक फोटो आणि हे 2 फोटो, आणि हे जे तुम्ही 2 फोटो इथं तुम्ही जोडू शकता. एक तर तुम्ही स्टॅपलर करून तिथं लावू शकता साईडला कॉर्नर. 2 फोटो इथं जोडा मित्रांनो, याला स्टॅपलर करून ठेवा आणि ह्या फोटोवरती कोणत्याही प्रकारची साईन नाही करायची मित्रांनो. कमीत कमी तुम्हाला इथं 2 फोटो सांगितलेले आहे, इथं कंपल्सरी आहे मित्रांनो. इथं 2 फोटो तुम्ही स्टॅपलर करून ठेवा, हे विसरू नका मित्रांनो, कारण की हे अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमची निवड यादी होईल, सिलेक्शन प्रोसेस होईल, त्यावेळेस तुम्हाला हे फोटो त्यांना लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी हे फोटो मागितलेले त्यांनी, तर इथं 2 फोटो लागणारच आहे तुम्हाला. तर हे काळजीपूर्वक इथं 2 फोटो लावा. तुम्हाला जे लिफाफा वगैरे जे आहे त्या लिफाफावर सर्व ॲड्रेस लिहा मित्रांनो. पत्रव्यवहाराचा जो आहे ॲड्रेस ते सर्व ॲड्रेस व्यवस्थित लिहा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे अर्ज करायचा आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. Bye friends.